त्यांचे ती सगळी मुलं मला ओळखतात.
किती इथून चारशे पंचवीस आहेत ना, बरोबर.
आता कुठे मी हेमंत हे सांगितलं आपले राव हे ना राऊत, हेमंत राऊत सांगितलं.
तीन हजार सातशे पन्नास फूट आहे. इथून चारशे पंचवीस आहेत आणि तीन हजार सातशे पन्नास फूट उंच आहे अजून.
आता मी कधी पण का काढी हो तिच्या देवळात असं
चला निघूया.
नाही ना, तेव्हा खाली गाठ होते ना
किंवा मुंबईवरून जर तुम्ही येणार असेल तर तुम्ही कार्लेखिंडीतून यायचं आहे. कार्लेखिंडीतून राईट मारून सरळ यायचं आहे चोरंड्याच्या इथे, आणि चोरंड्याच्या इथून तुम्ही सरळ यायचं आहे मापगावच्या कमानीजवळ. आणि तुम्ही चोंडी मार्गे जर जात असाल म्हणजे मांडवा रेवस या साईडने जर तर त्यांना आम्हाला सांगायला लागतं की चोंडी मार्गे जा, तिथे रेल्वे ट्रॅक लागेल, तिथून लेफ्ट मारा आणि तुम्ही सरळ मापगावच्या कमानीजवळ याल. कणकेश्वरचं एक वैशिष्ट्य आहे की इथं हे बघा पूर्ण डोंगराच्या माथ्यावरती हे मंदिर आहे आणि ही विहीर पण डोंगराच्या माथ्यावर मंदिराच्या एकदम मागच्या बाजूला आहे. तर इथे बाराही महिने या विहिरीला पाणी असतं. त्याच्यामध्ये हा चढ आहे ना पूर्ण उभा आहे. त्याच्याकडे बघा इथे बॅरक लावलेत सपोर्टर पकडायला, जेणेकरून कोण मागे पडायला नको. <laughs> नमस्कार मंडळी, kokani anant या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहेत कणकेश्वरी. आज कणकेश्वरीची यात्रा आहे. तर हे अलिबागमध्ये मापगाव या गावच्या ठिकाणी कणकेश्वर आहे डोंगरावरती, आणि ते पायऱ्या चढून जायला लागतात. चला आपण जाऊया. कणकेश्वर मंदिर हे महादेवाला समर समर्पित आहे.
त्यांचे ती सगळी मुलं मला ओळखतात.
किती इथून चारशे पंचवीस आहेत ना, बरोबर.
आता कुठे मी हेमंत हे सांगितलं आपले राव हे ना राऊत, हेमंत राऊत सांगितलं.
तीन हजार सातशे पन्नास फूट आहे. इथून चारशे पंचवीस आहेत आणि तीन हजार सातशे पन्नास फूट उंच आहे अजून.
आता मी कधी पण का काढी हो तिच्या देवळात असं
चला निघूया.
नाही ना, तेव्हा खाली गाठ होते ना माणसाची.
Those would be the mountains. So yeah, these going the Western Ghats are going this way.
आणि तुम्ही बघू शकता हा सर्वात कठीण चढ आहे. हा एक चढ आहे आणि एक पुढे दुसरा चढ आहे. व्ह्यू बघा तुम्ही, जबरदस्त. अजून आम्ही पावभाग पण वरती चढलो नाही आणि घाम फुटलाय. हे थोडं बसणार आणि तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो जरा मस्त.
आता आम्ही आलो आहेत कणकेश्वरला. थोडेच पायऱ्या चढलेत वरती, तर थोडा आराम करू. एक दोन ठिकाणी अजून थांबलो होतो आम्ही, तर थोडा दम लागला कारण भरपूर चढ आहे. बघा इथून खालून पण लोक येतात. हा भरपूर चढ आहे, इथेच लोकांना घाम फुटतो. बघा थोडं वरती गेलं ना अजून एक मोठा चढ आहे, तो चढला ना की थोडा सपाट भाग आहे जंगलातून. हा पायऱ्यांचा भाग आहे ना तोच मेन आहे. आता आम्ही इथं बसलो आहेत, तर अंकिताने आम्ही थोडी बसलो आहे, दम काढत काढत जायचं आहे, कारण बऱ्याच दिवसाने यावर्षी पावसामुळे पावसाच्यामुळे नाही जमलं मला. तर एक वर्षातून आपल्याला जायलाच पाहिजे. मग यात्रेचं निमित्त करून आज आम्ही आलो आहे. तर अजून भरपूर उंच आहे, वरती जायचं आहे. तर मंडळी आत्ता मी बरंचसं अंतर पार करून डोंगरावरती मी पोचलो आहे. अजून बरंच आहे, अजून अर्धं पण नाही आलो आहे मी. तर इथून तुम्हाला व्ह्यू दाखवायचा होता. त्याच्या पाठीमागे हा रामधरणेश्वरचा डोंगर आहे आणि ही आहे खाली यात्रा, जिथे सर्व काम चालू आहे त्यांचं, हे दुकानं वगैरे लावायचं आहे. आणि या साईडला बघा तुम्हाला आर सी एफ कंपनी दिसेल. बघा ही आर सी एफ जी कंपनी आहे ना फर्टिलायझर्स, त्याच्या या लेफ्ट साईडला अलिबाग सिटी आहे. आणि मला वाटतं इथं आता वातावरण थोडंसं धुरट आहे, अलिबागचा किल्ला दिसत नाही आहे, तरी पण तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो. ह्या साईडला आहे ही दोन जी बेटं दिसतात मध्ये समुद्रामध्ये, ती एक खंदेरी आणि एक उंदेरी आहे. आणि त्याच्या किनाऱ्याला जो भाग आहे तो थळ आहे आणि त्याच्या बाजूला भाल आहे. आणि त्या साईडला ही ती किनारपट्टी लागली ती पूर्ण मांडव्यापर्यंतच लागली. इकडे किहीम आहे, नंतर तिकडे अगोदर वरसोली लागते, नंतर किहीम लागेल बंदर, त्याच्यानंतर आवास लागेल आणि नंतर या साईडला ते व्हाईट कलरचं दिसतंय, तुम्हाला दाखवतो. हा बघा इथं खाली ते आहे मांडवा बीच आहे, मांडवा जेट्टी. आणि हा बघा तुम्ही व्ह्यू बघा, त्यांना वगैरे वापरतात पंच. आणि त्याच्या बाजूला तुम्हाला इथे दिसेल की ते थोडंसं बांधकाम चालू आहे आणि बांधकामाचे हा जो भाग दिसतोय ते इथे हे आमचं घर आहे, इथे घर आहे बघा, इथे वरून दिसतंय बरोबर. हे बघा हा जो पॉईंट दिसतोय, ही दोन घरे दिसत आहेत ना, ही इथे माझं घर आहे आणि त्याच्या बाजूला तलाव आहे. तिथून हा रस्ता गेला चोंडी मार्गे आर सी एफ मार्गे अलिबाग. हा असा उलट आहे या साईडला. आपल्याला जर आपण बघितलं ना तर माहिती नाही पडणार की अलिबाग नेमकं कुठल्या बाजूला आहे ते. तर जर तुम्हाला मापगावमध्ये यायचं असेल किंवा मापगावच्या इथे जे आपलं कणकेश्वरचं मंदिर आहे तिथे यायचं असेल आज किंवा कधीही तुम्ही येऊ शकता. तर जर तुम्ही अलिबागच्या साईडने येत असाल तर तुम्हाला चोंडीच्या इथून रस्ता किंवा कणकेश्वर फाटा म्हणून एक आहे, कणकेश्वर फाट्याच्या इथून तुम्ही जर आलात तर तुम्हाला चोरंडे लागेल. चोरंड्याच्या इथून तुम्ही सरळ रस्त्याने मापगावच्या कमानीच्या इथे येऊ शकता आणि तिथून तुम्ही डोंगर चढून मंदिरात येऊ शकता. किंवा मुंबईवरून जर तुम्ही येणार असेल तर तुम्ही कार्लेखिंडीतून यायचं आहे. कार्लेखिंडीतून राईट मारून सरळ यायचं आहे चोरंड्याच्या इथे आणि चोरंड्याच्या इथून तुम्ही सरळ यायचं आहे मापगावच्या कमानीजवळ. आणि तुम्ही चोंडी मार्गे जर जात असाल म्हणजे मांडवा रेवस या साईडने जर तुम्ही जात असाल कणकेश्वरची इथं लोक काय काय बोटीने येतात की सॉरी काही लोक बोटीने जी येतात ते काय करतात त्यांना विचार, मला किती लोकांनी विचारलं की कणकेश्वरचं मंदिर कुठे आहे. चोंडीला जे रेल्वे फाटक आहे तिथून तुम्ही लेफ्ट मारलात, जर तुम्ही रेवस आणि इथून याल मांडव्यावरून तर चोंडीवरून रेल्वे फाटकच्या नंतर लेफ्ट मारायचे आहे, तुम्ही मुशेत मार्गे मापगावच्या कमानीजवळ याल आणि तिथून तुम्हाला कणकेश्वर मंदिरात जाता येईल. तर असे मार्ग आहेत आणि तसे शॉर्टकट मार्गसुद्धा बरेच आहेत, पण तुम्हाला जर रोडने यायचं असेल, गाडी घेऊन यायचं असेल तर बरं आहे की तुम्हाला चुकायला नको, कारण आम्ही येतो शॉर्टकटने पण येतो, पण आज मला अंकिता पण बरोबर होती त्याच्यामुळं आणि मला व्हिडिओ पण करायचा होता, त्याच्यासाठी आम्ही पायऱ्यातूनच आलो, पायऱ्या चढूनच आलो. थोडं पावसाचं हे वातावरण आहे आणि गवत वगैरे वाढलेले आहे, अजून रस्ते वगैरे क्लिअर झालेले नाहीत आणि त्या साईडने भरपूर चढ आहे, ते उभा चढ आहे, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम होतो. चला आपण मार्गस्थ होऊ, कारण वरती जाऊन परत यायचं आहे घरी आणि परत संध्याकाळी जमलं तर यात्रेला पण यायचं आहे. अजून एक मोठा चढ चढायचा आहे, नंतर आपण सपाट रस्ता आहे जंगलातून. चला निघूया. हे आहे कणकेश्वर देवस्थान ट्रस्ट श्री पालेश्वर मंदिर, हे मध्येच आहे. येताना दर्शन घेऊ त्या साईडने आणि चला पुढे मार्गस्थ होऊया. फायनली आता आम्ही कणकेश्वरच्या मंदिराच्या जवळ पोचलो आहे. इथे कणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, इथे बाजूला आहे ब्रह्मकुंड. आम्ही पहिल्यांदा पावसामध्ये यायचे ब्रह्मकुंडाच्या इथे आंघोळ वगैरे करायला. मला वाटतं त्याचं रिपेरिंग वगैरे चालू आहे. तर या आपण बघूया, आहे पाणी वगैरे आहे, दाखवतो मला पाणी. इथे मासे पण आहेत बघा. हे आहे ब्रह्मकुंड, ह्याच्यामध्ये मासे बघा. आता पळणार आपल्याला बघितल्यावर, तुम्हाला दिसतात का मला माहिती नाही. हे बघा मासे आहेत.
याचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे गोल सर्व बांधलं आहे ना, ते कसं आहे की जसं आता हा चौतर आहे तसंच त्याने खाली नेलं आहे. खाली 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 पूर्ण दगडामध्ये ते बांधलेलं आहे. जर तुम्ही वरून उडी मारली आणि जर कोणाला माहीत नसेल की याचं बांधकाम खाली कसं आहे, त्यांना वाटेल की जसंच तसं उभं आहे, तसं नाही. ह्या पायऱ्या पुढे पुढे गेलेल्या आहेत. हे मलाही माहीत नव्हतं. जेव्हा आम्ही काही वर्षापूर्वी ते आंघोळ करायचे तेव्हा जी मुलं पोवायची तर वरून उड्या मारायची. हा जो वर दिसतोय भाग तुम्हाला दिसतोय माझ्या पाठीमागे, ह्या पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्या चढून ह्या साईडने इकडे यायचं आणि गोल पूर्ण फिरायचे. बोला, हा जो बाहेरून कटडा आहे हे पत्र्याच्या रिपेरिंगसाठी लावलेले आहेत. त्या कटड्यावरून उभे राहून इथे खाली उड्या मारायचे. आणि कोणी सांगितलं की वरून उड्या मारू नका, मारल्या तर सेंटरला खा बरोबर मारली पाहिजे, तिथं खोल पाणी आहे. तुम्ही आता इथून पायऱ्या चढत खाली गेलात ना तर तुम्हाला तिथं खाली पण दगड आहेत, तुम्हाला दिसत असतील पुढे आहे ना, पुढे पुढे दगड आहेत, ते पाण्यामध्ये दिसतात, तर तुमचं डोकं फुटणार. त्याच्यासाठी माझा मुलगा पण येतो कणकेश्वरला, तर त्यांना मी पहिल्यांदा समज देतो की <clears throat> इथे काय कंडिशन आहे पाण्याची. जी पोहायला जातात ऐकत नाहीत काही लोक. काही लोकांना सांगितलेलं असतं की जायचं नाही तरी पण जातात. आता तुम्ही माझ्यासमोर बघा, एक झाड पडलं आहे, पायरीचं झाड बघा, पूर्ण त्याने रस्ताच क्लोज करून टाकला आहे. बघा, हे पावसाळ्यात पडलेलं आहे, आता त्याला कट केलं आहे. हे बघा ह्या साईडला, मला माहिती नाही कारण मी पावसाळ्यात आलोच नव्हतो इथे. हे वृक्ष आहेत ना खूप जुने आहेत आणि त्यांचं वयोमान झालं आहे आता, त्याच्यामुळे ते त्याच्या मुळामध्ये पाणी वगैरे घुसलं की ते पडतात. बघा पाठीमागे. आत्ता आपण मेन मंदिराच्या इकडे प्रस्थान करतोय सरळ. तुम्हाला लांबूनच दाखवतो मंदिर, हे बघा कसं आहे, जवळ जाऊन पण दाखवतो. आणि हे मंदिर वरती आहे आणि जे मेन हे आहे पिंड ती खाली आहे, स्वयंभू. हे बघा, हे मेन मंदिर आहे, मुख्य मंदिर. कणकेश्वरचं एक वैशिष्ट्य आहे की इथं हे बघा पूर्ण डोंगराच्या माथ्यावरती हे मंदिर आहे आणि ही विहीर पण डोंगराच्या माथ्यावर मंदिराच्या एकदम मागच्या बाजूला आहे. तर इथे बाराही महिने या विहिरीला पाणी असतं, त्याच्यामध्ये मासे पण सोडलेत. इथे गेट बंद आहे कारण काही लोक इथून उड्या पण मारतात, उड्या मारतात, त्याच्यामुळे कोणाला दुखापत होऊ शकते किंवा कोणाचा जीव जाऊ शकतो, कारण खोल आहे पाणी हे, त्याच्यासाठी इथे हे बंद केलं आहे. आणि तुम्ही डाव्या बाजूला माझ्या बघू शकता की हे पूर्ण मंदिर कसं आहे बघा.
चारशे ते पाचशे वर्ष जुना याला इतिहास आहे, याच्या अगोदरचाच असू शकतो. मंडळी, देवाचं दर्शन झालं आहे, गर्दी पण नव्हती अजिबात. प्रसादी वगैरे घेतली. कणकेश्वर देवाची पालखी पण त्याचं पण दर्शन घेतलं, पालखी होती आतमध्ये. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे, अजून मी एक गणपतीचं मंदिर आहे ते दाखवणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक दुसरा रस्ता शॉर्टकट आहे यायला आणि जायला खाली. आता ह्या रस्त्याचा गावातले जास्त वापर करतात, कारण ह्या रस्त्याची जास्त माहिती बाहेरच्या लोकांना नाही आहे. तर जवळच आहे. आता आपण पायऱ्या चढून आलो, तो मेन रस्ता आहे आणि हा रस्ता आहे तो शॉर्टकट आहे. हा रस्ता झिराडमध्ये बाहेर पडतो आणि कातलपाड्याला पण खाली जाऊ शकतो. म्हणजे कुठे खाली गेल्यावरती रस्ते आहेतच, पण तुम्हाला झिराडवरून किंवा जिथे हा रस्ता चालू होतो खाली त्या पायथ्याशी तुम्हाला गाड्या ठेवाव्या लागतील आणि बराच चालत वरती यावं लागेल. कारण हे जशा पायथ्याशी इथे आपण गाडी ठेवतो पायऱ्याची इथे, तसं इकडे नाही आहे, हे खूप लांब चालायला लागतं. आम्ही ह्या रस्त्याने पहिले यायचो, पण आता काय कंस्ट्रक्शनची कामं वगैरे वाढली, जमिनी वगैरे होत्या त्याच्या दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमधून आपल्याला यायला लागायचं. तर आता आम्ही इकडून येत नाही, आता डायरेक्ट आलो तर पायऱ्यांची तर बाईक लावायची आणि चालत यायचं वरती. तर पोचतो आता आपण. इथून पण तुम्हाला चांगला व्ह्यू भेटेल बघायला आणि इथून पण लोकं येत आहेत, बघू शकते तुम्ही, दाखवतो.
हे बघा, एक मला मुलगा दिसला. म्हणजे इथून असा वाईट रस्ता नाही आहे बघ, हा जसा मी चालतो रस्ता बघा असाच आहे, पण खूप चढ आहे. काही ठिकाणी ते भरपूर चढ आहेत. जसे आपण इकडे पायऱ्याने येतो तसेच चढ आहेत, पण जशा इकडे पायऱ्या आहेत तशा नाहीत तिकडे. तुम्ही बघू शकता तिकडे तर लोक येत आहेत बघा. ते हे आहे मंदिर, हा इथे मेन पॉईंट आहे इथला. तर या रस्त्याने लोक वरती येतात मंदिराच्या बाजूने आणि हे मंदिर आहे इथे. आणि हा इकडे मंदिराकडे, मुख्य मंदिराकडे जायचा रस्ता आहे. भरपूर लोक येतात इकडून, जी मुलं वगैरे आहेत तिकडून, जी झिराड साईडने येणारी आहेत ती या साईडने येतात, म्हणजे ज्यांना जवळ पडते त्यांना मापगावला जायची गरज नाही पडत. तर चला, गणपती मंदिर आहे तुम्हाला दाखवतो आणि मग घरी जायचा रस्ता धरूया आपण. हे एक कणकेश्वरचं गणपती मंदिर आहे. मंदिराच्या डाव्या साईडला गणपतीचं मंदिर आहे आणि बरोबर गणपती मंदिराच्या समोर विष्णू मंदिर आहे, श्री विष्णू मंदिर. तर आपण तिथे जाऊन त्याचं दर्शन घेऊया. पाय पडूया. जय विष्णुदेव. गणपती मंदिराच्या बाहेर ते देवीच्या पा हे आहेत मंदिर मूर्ती आहेत आणि गणपतीचं पण इथं मूर्ती आहे गणपतीची. आणि इथे बघा पादुका आहेत. ही पण मूर्ती आहे, पण ती स्पष्ट दिसत नाही आहे कसली ते या दगडावर ठेवलेत. हे बघा, ही पण देवीची मूर्ती आहे. वरती नाव वगैरे काही लिहिलं नाही कुठल्या देवीचं, पण ही खूप पुरातन आहे, कारण त्याच्या जडणघडणीवरून ते आपल्याला माहिती पडतं आहे. चला पुढच्या मंदिराकडे आपण जाऊया. इथे बघा नंदी आहे, खूप छोटं मंदिर आहे, एकदम पुरातन आहे बघा. इथे एक दगड आहे आणि इथे देवीची पण मूर्ती थोडीशी भग्नावस्थेमध्ये आहे. नंदीची अवस्था चांगली आहे आणि आतमध्ये आहे शंकराची पिंड आहे. पुढे थोडी मूर्ती बसवली आहे. गोल घुमटच आहे पण जुनी बनावट आहे पूर्ण. हे बघा, ही जी पिंड आहे ना पूर्ण जुन्या बनावटीची आहे. फक्त जो नाग ठेवल्यावरती तो पितळेचा आहे, बाकी सर्व जुनी बनावट आहे. तर अशी आपण मंदिरं जर इथे बघायला गेलो तर एकंदरीत भरपूर आहेत. इथं आपण वरती उभं नाही राहू शकत, डोकं लागेल. तर कणकेश्वरमध्ये भरपूर मंदिर आहेत, छोटी छोटी मंदिर आहेत. तर अशी बघायला गेलो आपण तर भरपूर आहेत. पाठीमागे तुम्ही देऊळ बघू शकता. आता आम्ही जाण्यासाठी तयार आहे. चला जाऊया घरी. सर्व मंदिरं बघून झालेली आहेत. थोडा वेळ बसतो आणि मग निघायचं. चला आता आपण आलो आहोत बलरामाच्या मंदिरामध्ये. इथे बघा, बलरामाच्या पाठीमागे सर्प आहे आणि बाजूला रामाची मूर्ती आहे. सहसा इकडे कोण फिरकत नाही, तरी आपण आलो इकडे, पाया पडून घेऊया. आणि शेवटचं हेच मंदिर आहे. सुरुवातीचं हे मंदिर आहे आणि शेवटचं पण हेच मंदिर आहे बला बलरामाचं. हे आहे मंदिर बजरंगबलीचं. बघू शकता. मी तर दुसऱ्यांदा आलो, याच्या अगोदर पण मी एकदा आलो होतो इथे. बजरंगीचं पूर्ण इथं नवीन बांधकाम केलं आहे आणि जी मूर्ती आहे ती जुनीच आहे. चला हे शेवटचं दर्शन झालं आहे, पण निघूया घरी. मंडळी आता मी दर्शन घेऊन घरच्या दिशेने निघालो आहे. अर्धा प्रवास आमचा झालेला आहे आणि रस्त्याने चालतो आहे मी. पण आता काय प्रॉब्लेम नाही, कारण हा उतार आहे सर्व आता. पण आता चढून येताना आता पाय भरलेत दोघांचे पण, त्याच्यामुळे जास्त जोरात पण चालता येत नाही की आपण फटाफट जाऊ असं, कारण त्याच्यामध्ये पायामध्ये पेटका येऊ शकतो. तर बघू अजून आपल्याला वीस पंच वीस ते पंचवीस मिनटं लागतील अजून खाली जायला, कारण आता उतार आहे म्हणून जाऊ, पण जास्त नाही धावणार. बरीचशी लोकं आहेत आमच्या मागे. आणि चला भूक पण लागली, सकाळी काही नाश्ता पण नाही केला होता. आता जाऊन फक्त जेवायचं आहे. दुपारचा एक वाजला आहे. आता वीस पंचवीस मिनटात घरी जाणार. पायथ्याशी जायला अजून लागेल पंचवीस मिनटं आणि तिथून पंचवीस मिनटं. बघा आपल्याला पूर्ण अलिबाग दिसतोय. मांडव्यापासून ते सर्व या साईडला जे सर्व जे समुद्रकिनारे आहेत सर्व दिसत आहेत, खूप लांब आहेत. आणि मी कणकेश्वरीच्या डोंगरावरती, त्या साईडला तुम्हाला खंदेरी उंदेरी पण दिसेल. आता थोडंसं ऊन आहे, सकाळी दिसत होतं. आता आमचा हे चालू परतीचा प्रवास, जबरदस्त व्ह्यू. चला घरचा रस्ता धरू. तर आता आम्हाला दहा मिनटं अजून लागतील खाली उतरायला, दहा ते पंधरा मिनटं. आता तुम्ही समोर बघू शकता यात्रेचं स्वरूप. ऊन आहे थोडं. हे बघा सर्व दुकानं तयार झालेली आहेत आणि पुढे पण पाळणे वगैरे तयार आहेत, कारण सकाळी तशी नव्हती. आता आम्ही जवळजवळ आम्ही जर अकरा वाजता गेलो ना, आता वाजला सव्वा एक झालेला आहे. एवढ्या टायमामध्ये सर्वजण तयारी केलेली आहे यात्रेची, पण पब्लिक सर्व संध्याकाळीच असणार आहे यात्रेसाठी. चला जाऊया घरी. तर मंडळी आता मंदिराच्या पायथ्याशी उतरलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी.
व्हिडिओ हा मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय महाराष्ट्र.